नमस्कार सोलापूर. उजनी-सोलापुर दुहेरी जलवाहिनी कामाची महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली. एकशे दहा किमी पैकी एकशे आठ किलोमीटरचं काम पूर्ण झाले आहे, तर चौऱ्याऐंशी किलोमीटरची हायड्रॉलिक चाचणी पूर्ण झाली आहे. सोलापूर शहरासाठी महत्वाकांक्षी असलेले उजनी दुहेरी जलवाहिनी या महत्वाकांक्षी प्रकल्पाला भेट देऊन डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली. जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिल्यानंतर पंप हाऊसची माहिती घेतली. त्यानंतर उजनी येथील पंप हाऊस, उजनी दुहेरी pipeline, pipeline coursing, pumping machinery, जॅकवेलची B P T इत्यादीची माहिती घेतली. यावेळी स्मार्ट सिटी मुख्य तांत्रिक अधिकारी तथा कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, हरीश व नदाफ मक्तेदार कंपनीचे प्रकल्प अधिकारी अरुण पाटील, स्मार्ट सिटीचे सहाय्यक अभियंता उमर बागवान यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. सोलापूर शहराला आठवड्यातून दोन वेळा पाणी पुरवठा करण्याच्या उद्दिष्टाने उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाच्या एकशे दहा किलोमीटर पैकी एकशे आठ किलोमीटर पाईपलाईनचे काम पूर्ण झाले असून उर्वरित केवळ दोन किलोमीटरचे काम मार्च अखेर पूर्ण करण्याचे नियोजन आहे. या प्रकल्पामुळे शहराला एकशे सत्तर एम एल डी क्षमतेचा पाणी पुरवठा शक्य होणार आहे. शहराच्या पाणी पुरवठा सुधारण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाला वेग आला असून या प्रकल्पातील पंपगृहातील सर्व सहा पंपाची पाणी उपशाची यशस्वी चाचणी झाली आहे. उजनी धरणावर उभारलेल्या नवीन पंपगृहात अकराशे पन्नास अश्वशक्ती क्षमतेचे सहा पंप बसवण्याचे काम नुकतेच पूर्ण झाले असून समांतर जलवाहिनीच्या टेंभुर्णी बाह्यवळण रस्त्याजवळील अठराशे मीटर पैकी अठराशे मीटर पाईपलाईनचे काम पूर्ण झाले आहे. सद्यस्थितीत एकशे दहा किलोमीटर पैकी एकशे आठ किलोमीटर पाईपलाईन टाकण्याचे काम तसेच चौऱ्याऐंशी किलोमीटरची हायड्रॉलिक चाचणी पूर्ण झाली आहे. उर्वरित काम स्मार्ट सिटीचे अधिकारी व महापालिका अधिकारी यांच्याशी समन्वय साधून मार्च अखेर पूर्ण करण्याच्या सूचना आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. या प्रकल्पामुळे सोलापूरकरांना नियमित पाणी पुरवठा होईल अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.